ಸ್ವಾಗತ ಶ್ರೀ ಹಿರಣ್ಯಕೇಸಿ ಸಹಕಾರಿ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಸಂಕೇಶ್ವರ್ ಕಾರ್ಮಿಕ ದಿನಾಚರಣೆ ಅಂಗವಾಗಿ ಇಂದು ರಕ್ತದಾನ ಶಿಬಿರ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಲಾಗಿತ್ತು ಅನೇಕ ಕಾರ್ಮಿಕರು ತಮ್ಮ ರಕ್ತದಾನ ಮಾಡಿದರು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತಿ ಚೇರ್ಮನರಾದಂತ ಬಸವರಾಜ್ ಕಲ್ಲಟ್ಟಿ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕಾರ್ಖಾನೆಯ ವೈಸ್ ಚೇರ್ಮನರಾದ ಶ್ರೀ ಅಶೋಕಣ್ಣ ಪಟ್ಟಣಶೆಟ್ಟಿ खान संचालक राद, शिवनायक शिवनय मल्लार्जुन पाटील प्रभुदेव पाटील बसप्पा मरडी बाबासाहेब अरबोळे सुरेंद्र दोडली श्रीमती शारदा सुरेशगौड पाटील श्रीमती भारती मानिंग हंजी पग परगोडा पाटील बिजेप ब्ला माजी अध्यक्ष हुकेरी पवन पाटील निर्देश ज्योतीफ क्रेडीट सोसैटी एक्संब मानिंग निर्देशकेशर को सोसाइटी ब्रांच कबूर जयप्रकाश सावंत दत्ता खराडे समीर पाटील संदीप दौडते मीर बघी शिवगौ पाटील प्रमोद कुलकर्णी जनरल म्येजर श्री वीरगौड़ा देसाई देसई अधिकारी वर्ग वर्गदार्मिक उपस्थित कार्मिक मुख्य श्री मोहन कोटिवले ಪ್ರಸ್ತಕವಾಗಿ ಮಾತನಾಡಿ ಸ್ವಾಗತಿಸಿದರು ಎಲೆ ಎ ನಿರೂಪಿಸಿದರು ಶ್ರೀ ಎಸ್ ಎಸ್ ನಾಸಿಪುಡಿ ವಂದಿಸಿದರು ತೇಜ್ಪುರ್ ನ್ಯೂಸ್ ಸಂಕೇಶ್ವರ್ হ্যাঁ স্যার হ্যাঁ স্যার এই যে লে